लक्ष्मण दत्तू जाधव, गाव रांजणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी असताना सदाशिवनगर सहकारी साखर कारखाना सभासद असून दोन हजार पंधराला मी राजीनामा दिलेला होता. तर मग मी स- सरांकडे आलो, सुहास पाटील सर, बरोबर ना? आल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन करून रणजितसिंह मोहिते पाटील यांना फोन करून फोन करून त्यांनी चेक सोमवारी अ, माझं काय रक्कम असेल दिलेलं आहे. आता काय
याच अनुषंगाने की मी परवाच शुक्रवारच्याला या सदाशिवनगर साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांना की ह्या संबंधित शेतकऱ्याचे अनामत रक्कम शेअरची अ, परत मिळावी यासाठी त्याने अर्ज केलेला आहे. दोन हजार पंधरापासूनचं प्रकरण आहे आणि त्याचं ते अनामत रक्कम द्यावी, कारण का त्याची पत्नी खूप आजारी आहे आणि त्या आजारपणासाठी त्याला पैशाची अत्यंत गरज आहे. हे ज्यावेळेस रणजित दादांना सांगितलं त्यावेळेस रणजित सिंह मोहिते पाटलांनी सदर कारखान्याचे जे एम डी आहेत त्यांनाही आवर्जून सांगितलं आणि एम डींनी काल दुपारी अ, चार वाजता कारखान्याने या अ, लक्ष्मण जाधव यांचा सदर हो चेक, पैशाचा जो काही चेक असेल तो काल त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. शेवटी कारखानदार आणि शेतकरी यांचं नातं पण टिकलं पाहिजे आणि कारखान्याने सुद्धा शेतकऱ्यांचे संबंध आणि हित जोपासलं पाहिजे, हेच ह्यातून आवर्जून लक्षात येते. मी पुन्हा एकदा सदाशिवनगर साखर साखर कारखान्याचं धन्यवाद मानतो, थांबतो. धन्यवाद.